नमस्कार, आपण आता पुण्यामध्ये क्रे सिटी मॉल या ठिकाणी 18व्या एलोरेबिन फेअरमध्ये आहोत आणि गेली 18 वर्षाची सातत्याने महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्रातल्या बाहेरल्या पूर्ण भारतातील कारागिरांची एक अतिशय सुंदर अशा हँडीक्राफ्ट वस्तूंचे, परत हस्तकला वस्तूंचे आणि ग्रामीण भागातील महिला बचत गटांसाठी अतिशय एक चांगलं प्रदर्शन या ठिकाणी आपण 18 तारखेपासून चालू झालं आहे आणि 22 तारीख म्हणजे आजपासून अजून 2 दिवस राहिलेले आहेत. तर अतिशय चांगले प्रोडक्ट या ठिकाणी आहेत. क्रे सिटी मॉल एरोडा जेलच्या जवळ आहे. तर पुण्यातील आणि पूर्ण महाराष्ट्रातील ग्राहकांनी या ठिकाणी भेट द्यावी अशी एक विनंती आहे. ग्रामीण भारत महोत्सव 18वा एलोरेबिन फन फेअर ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. भारतातील हस्तकला व ग्रामीण भागातील महिला उद्योजका व शेती उत्पादने एकाच ठिकाणी म्हणजेच क्रे सिटी मॉल येथे ईशान्य फाउंडेशन सहकार्य नाबार्ड यांच्या वतीने भव्य दिव्य 18वे एलोरेबिन NGO फेअरचे आयोजन दिनांक 18 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर 2025 11 ते 9 या कालावधीत आयोजित केले असून पुण्यासह महाराष्ट्रातील ग्राहक उत्तम दर्जाचे प्रोडक्ट घेण्यासाठी या प्रदर्शनाला भेट देत आहेत व मनसोक्त खरेदीचा आनंद घेत आहेत. यामध्ये संपूर्ण भारतातील कन्याकुमारीपासून ते पंजाब, काश्मीर, मणिपूर, दिल्ली, हरियाणा येथील व गुजरात येथील कारागीर उद्योजक आले असून आपले दर्जेदार उत्पादने योग्य दरात विकत असून ग्राहकांच्या खरेदीचे समाधानकारक सफलता प्राप्त करीत आहेत. या प्रदर्शनाचे आयोजक सर्व एलोरेबियन मॅनेजमेंट टीम व पारोल मेहता, बिंदू नायर यांच्या मार्गदर्शनातून होत असून अशा आगळ्या वेगळ्या प्रदर्शनामध्ये ग्राहक भेट देत असून आमच्या चौफेर वार्ताचे पत्रकार चंद्रकांत काळे यांनी उद्योजक व आयोजकांच्या घेतलेल्या मनोगती. चौफेर वार्तासाठी चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
Every year Ishanya foundation yellow ribbon NGO fair करती है, जहां पे 100 से भी ज़्यादा सामाजिक संस्थाएं, फार्मर प्रोड्यूसर्स, बचत गट, रजिस्टर्ड आर्टिजन्स जो नेशनल अवार्ड विनिंग आर्टिजन्स है वो आते हैं पूरे भारत से, हिमाचल से लेके राजस्थान से, मणिपुर से, गुजरात से, महाराष्ट्र से, वेस्ट बंगाल से, केरला से, झारखंड से, पूरे सारे भारत के लोग यहाँ पे नेशनल अवार्ड विनिंग आर्टिजन्स आए हुए हैं क्रिएटिसिटी मॉल में, जहाँ पे लाइव फूड काउंटर्स भी है, मतलब आप खाना भी खा सकते हैं शॉपिंग के बाद, जो लाइवली बनाते हैं जो महिलाएं हैं वो फैब्रिक से लेके कॉपर मीना वर्क से लेके सारे आर्टिफैक्ट से लेके चप्पल से पेंटिंग्स है, हेल्दी फूड है, लड्डूज है, सत्तू के लड्डूज है। सो प्लीज़ आइए, शॉपिंग कीजिए और अपने भारत देश के जो आर्ट है, उसका जो ट्रेडिशन है, उसको प्रमोट कीजिए। धन्यवाद।
हे बघा, या ठिकाणी अतिशय दुर्मिळ प्रोडक्ट दिसायला जरी छोटं असलं तरी हे काम बघा, आपण काम बघू शकता. हे बघा तुम्ही की हे वुडनवर आणि हे एक वेगळ्या प्रकारचं लाकूड आहे आणि त्याच्यावर हे इयरिंग्स आणि ज्वेलरी आणि विशेषतः हे बघा, तुम्ही काम बघू शकता. हे असं दुर्मिळ प्रोडक्ट कुठेच मिळणार नाही आपल्याला. ही कला बघा तुम्ही याच्यातली, किती सुंदर कला केलेली आहे आणि त्याचे कारागीर आपल्याबरोबर आहेत, तर आपल्याला तेच सांगतील, त्यांचं मनोगत व्यक्त करतील. भाई साहब, आप क्या कहोगे? येलो रिबन में आप आए हो, पहली बार आए हो या पहला भी कभी सहभाग लिया है और आपके प्रोडक्ट में बारे में और यहाँ का रिस्पांस आपको जो मिल रहा है उस बारे में आप क्या कहेंगे?
मेरा नाम सूर्यकांत बोंदवाल है और मैं झज्जर जिला डिस्ट्रिक्ट जो हमारा हरियाणा में पड़ता है वहाँ से मैं आया हूँ। हम लकड़ी की जो छोटी छोटी बारीक है वो नक्काशी करते हैं, उसमें हम कदम वुड ज़्यादा यूज़ करते हैं, शीशम वगैरह। और येलो रिबन में मुझे पहली बार सौभाग्य मिला यहाँ आने का। मुझे बहुत अच्छा लगा यहाँ आकर, काफ़ी अच्छा रिस्पॉन्स है और हैंडीक्राफ्ट और हैंडलूम को समझने वाले लोग और उसकी नॉलेज रखने वाले मुझे पुणे में लोग मिले। महाराष्ट्र में मुझे यहाँ आके बहुत अच्छा लगा। मेरे क्राफ्ट को लोगों ने सराहा और मुझे इस टाइप पे काम करने के लिए आगे अग्रसर किया है। मैं पुनः सभी मतलब महाराष्ट्र वालों का धन्यवाद देता हूँ कि ऐसा मुझे महाराष्ट्र में आने का मौका मिला।
ये देखो कितना बारीक छोटा सा काम है, ये सब हैंडमेड है, हाथ से बनता है. ऐसे कारागिरों को सलाम कहो तो भी कुछ कम होने वाली बात नहीं है यार, बहुत बढ़िया काम है.
नमस्कार, मेरा नाम महेश कुमार है। मैं गुजरात के सुरेंद्रनगर ज़िले से हूँ और मैं येलो रिबन फेयर में 4-5 साल से आ रहा हूँ और बहुत ही अच्छा रिस्पांस है। क्राउड बहुत अच्छा है। यहाँ के जो कस्टमर हैं बहुत अच्छे हैं और सपोर्टेड कस्टमर हैं और यहाँ आके हमें बहुत अच्छा लगा और ऐसे एग्जीबिशन हर साल होते रहे और कारीगरों को प्रोत्साहन मिलता रहे, उसके लिए येलो रिबन का बहुत बहुत धन्यवाद।
या ठिकाणी आपण पाहू शकता की हे जे स्टॉल आहे रायगड जिल्ह्यातलं अलिबागचं आहे आणि मीना वर्कचं काम कितीशे अतिशय कोरीव हस्तकलेतून केलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता आणि हे सर्व कॉपर आहे आणि अतिशय मेहनतीचं आणि अतिशय तीक्ष्ण असं व छान असं उत्तम काम आपण या ठिकाणी पाहू शकतो आणि ते काम करणाऱ्या उद्योजिका आपल्याबरोबर इथे आहेत, तर आपलं त्यांचं मनोगत जाणून घेऊया.
नमस्कार. आमचं हे फार जुनं काम आहे. सगळं हँडमेड हँड आर्टिकल्स आहेत. कॉपरवरती मीनाकारी काम करण्याचं आमचं काम आहे आणि हे सगळं हाताने केलं जातं. ह्याच्यात एकही मशीन वर्क इन्व्हॉल्व नसतो. कलर पण आपला ओरिजिनल मीना आहे, जो गोल्डच्या ज्वेलरीमध्ये केला जातो.
हे किती वर्षापासूनची तुमची परंपरा आहे काम करण्याची?
हे आपलं मागच्या आम्ही 20 ते 25 वर्षापासून करतो आहे. आमची सेकंड जनरेशन आहे ह्या कामामध्ये. आमच्या वडिलांनी सुरू केलेली आहे ही. आणि तुम्ही पाहू शकता आपल्याकडे खूप प्रकारचे म्हणजे नवीन आता मॉडर्न म्हणजे आम्ही ज्वेलरीमध्ये पण आहोत. पहिले तर आपलं होम डेकोर होतं, पण आता आम्ही ज्वेलरीमध्ये सुद्धा आलेलो आहोत. तर तुम्ही तेही घेऊ शकता.
ताई, काय वाटतंय तुम्हाला हे नवीन काम बघून कसं वाटतंय?
मला छान वाटतंय.
हे एक कॉपरचं एक वेगळं पण आहे याच्यामध्ये.
नाही, छान आहे ते का मी ट्राय पण करतेय. छान आहे, आवडलं म्हणून तर थांबली, बऱ्याच वेळ थांबली आहे. <laughs> बघत हे घेऊ की ते घेऊ असं.
ओके.
छान आहे, युनिक आहे सगळं. Thank you.
आपण या ठिकाणी बघू शकता की ह्या एलोरेबियन फेअरमध्ये सातत्याने अनेक वर्ष येणारे पंजाबचे कारागीर आहेत आणि
ये आप ले जाओ, घर पे एक दो वीडियो कॉल पे दिखाओ, उनको जमे जमे रखना होगा तो पेमेंट दे दीजिए, नहीं रखना होगा सूट दे दीजिए।
आपण या ठिकाणी पहा की अतिशय दर्जेदार प्रोडक्ट आणि ह्या कामाचे जे उद्योजक आहेत त्याचे कारागीर या ठिकाणी आहेत आणि गेले सातत्याने 10 वर्ष झाले हे या येलो रिबनमध्ये येतात. सर, आप क्या कहेंगे आपके प्रोडक्ट के बारे में और ये जो एग्जीबिशन हो रहा है उस बारे में?
मेरा नाम सतिंदर पाल सिंह है, मैं पटियाला पंजाब से आया हूँ। मैं पिछले 10 साल से येलो रिबन में आ रहा हूँ और हमें बहुत अच्छा ये एग्जीबिशन प्लेटफॉर्म मिलता है यहाँ पे।
और इसके साथ हमारे प्रोडक्ट फुलकारी है, जो फुलकारी की प्रमोशन होती है। बाकी जो यहाँ पे माल बिकता है तो हमारे जो कारीगर लोग विलेजेस के अंदर रहते हैं, हमारे साथ 400 लेडीज़ कारीगर जुड़ा हुआ है। उन लेडीज़ कारीगर को काम मिलता है, सेल्फ एम्प्लॉयमेंट क्रिएट होती है ड्यू टू येलो रिबन। और अगर उनको कोई प्रॉब्लम होती है तो पारुल मेहता मैम और बिंदु मैम उनकी हेल्प के लिए हमेशा तैयार रहते हैं। उनको फैमिली के अंदर कोई प्रॉब्लम है, मैम ने हमें बोला हुआ है, या आपको कोई चीज़ उनको चाहिए, मशीन चाहिए, कुछ चीज़ उनको मशीनरी चाहिए, कोई उनको अपने प्रोडक्ट बनाने के लिए कोई भी चाहिए हो तो वो टूल किट, तो वो भी वो देने को तैयार हैं, हमेशा तैयार रहते हैं। बाकी ये हमारा अच्छा रिस्पॉन्स मिलता है हर साल हमें। यहाँ ईशान्या के लोग भी परचेज़ करते हैं और जो जो लोकल पुणे के कस्टमर हैं वो बहुत अच्छा रिस्पॉन्स देते हैं, हमें ढूंढ के आते हैं भी हमारी दुकान कहाँ लगी है।
या प्रदर्शनामध्ये गेली सातत्याने 10 वर्षे येणारे हे हिमाचलचे ड्रायफ्रूट आणि मनोज भाऊ आहेत या ठिकाणी. ह्याचे उत्पादक जे आहेत ते मनोज सर आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या प्रोडक्टविषयी.
ये हमारा हिमाचल से ड्राई फ्रूट है, हमारा हिमाचल का ऑर्गेनिक। इसमें अखरोट, बादाम, अंजीर, मुनक्का ये सब आपको मिलेगा ऑर्गेनिक में और सस्ते रेटों में, कंट्रोल रेट में मिलेगा ये फ्रेश है।
और एलोरेबिन का ये जो एनजीओ फेयर है, इस बारे में क्या कहेंगे आप?
ये तो मैं 10 साल से लगा रहा हूँ, बहुत अच्छा है ये फेयर है ये, काफ़ी अच्छे कस्टमर आते हैं।